बदलापूर शहरात तुमच्या माध्यमातून दिवाळी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, काय अधिक माहिती?
पहिले तर मी तुमच्या माध्यमातून तुमच्या न्यूज चॅनलला आणि पूर्ण बदलापूर वासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांची दिवाळी सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता आपण उद्या आपलं 22, 21 तारखेला सायंकाळी 7:30 वाजता आपलं शुभांगी केदार आणि आदित्य लीला या सेलिब्रिटीजचा, सिंगरचा कॉन्सर्ट इथे होणार आहे. आणि या कॉन्सर्ट झाल्यानंतर लगेच आपण इलेक्ट्रिक फायरवर्क इथे मोठा ठेवतोय. खूपच मोठा इलेक्ट्रिक फायरवर्क आपल्या इथे असणार आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी 22 तारखेला आपण पहाटेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पाडव्याच्या दिवशी पहाटेच्या कार्यक्रमाला आपण ढोल ताशा पथक बोलवलेलं आहे, लाईव्ह म्युझिक ठेवलेलं आहे, डीजे ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आपण येणाऱ्या सगळ्या आपल्या यांच्यासाठी सेल्फी पॉईंट्स बनवतोय. अजून आर्ट एक्झिबिशन आपण तिथे करतोय आणि जे जे सकाळी उठून येतं त्यांना नाश्त्याची सोय सुद्धा आपण लाईव्ह काउंटर तिथे डोसाचे लाईव्ह म्हणजे साऊथ इंडियन फूडचे लाईव्ह काउंटर तिथे लावणार आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी परत आपण अभंग रिपोज हे खूप नामचीन असा जो आता शो चालू आहे, त्या अभंग रिपोजचा पहिल्यांदाच कल्याण रिजनमध्ये पहिला शो इकडे आपल्या इथे होणार आहे. त्याच शोसाठी आणि या सगळ्या कार्यक्रमांसाठी मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी नक्की या, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.